आली बाई पुण्याची तारीख बाई तारीख, लवंगा निघाल्या बारीक. आली बाई पुण्याची तारीख बाई तारीख, लवंगा निघाल्या बारीक.
आली बाई पुण्याची तारीख बाया तारीख, आली बाई पुण्याची तारीख बाया तारीख,
आली बाई पुण्याची तारीख बाई तारीख, हो आली बाई पुण्याची तारीख बाई तारीख, लवंगा
आली बाई पुण्याची तारीख बाया तारीख,
लवंगा निघाल्या बारीक.
आली बाई पुण्याची तारीख बाया तारीख, लवंगा निघाल्या बारीक,
हो लवंगा निघाल्या बारीक,
लवंगा निघाल्या बारीक,
हो हो लवंगा निघाल्या बारीक.
लवंगा निघाल्या बारीक,
आली बाई पुण्याची तारीख बाई तारीख,
मिळाला बारीक
नवरा नाही मिळाला बारीक. आली बाई पुण्याची तारीख बाई तारीख, लवंगा निघाल्या
बारीक.
लवंगा निघाल्या बारीक असं म्हणत होते. नाना नाना नारायण काही रामा. चला 100 200 रुपये पावडा लई ना
बर
माझ्या ज्योतिबाईचा ना लई रामा. म्हणून ती ज्योतिबाई आणि स्वातीबाई या दोघी बायाने 200 रुपये दिले.
बर त्या दोघी बाईंना 200 रुपये दिले म्हणला महाराज.
आणि त्या राहुल भाऊला काय सांगितलं?
काय सांगितलं त्या राहुल भाऊला म्हणला महाराज.
अ राहुल्या, आम्ही नाही म्हणते असे, त्या बाया म्हणत्या.
ए बाबा बर बर
ऐकलं का राहुल भाऊ?
बर,
त्या ज्योतिबाई आणि स्वातीबाई म्हणते आमच्या जर नादी लागला.
हा
ऐकलं का राहुल भाऊ?
तू बरी गंमत नाही ठेवणार म्हणे आता.
कुठे राहुल भाऊ कुठे?
गाडी काय गाडी क गाडी काय
बरं बरं, व्यवस्थित चालू आहे राहुल भाऊ?
बरं बरं, सर्व खुशाल आहे बाबा.
पोरं बिर दोन आहे ना?
हा पाणी पाऊस बरं आहे, पोरे बरे, शेतीवाडी बरी, बायको
मंडळी कधी मध्ये हानी का तुम्हाला?
आणि ती का काय बोलायला
एखाद्या पाळी हानेला असल
नाही नाही नाही, अजिबात नाही. तर वर बोट
म्हणून त्या राहुल भाऊला अशी कामगिरी सांगणार, रागाची चिरकांडी आली पाहिजे राहुल भाऊला.
हा अरे तरी तरी खाल्यावर रागाची चिडकटी येत असती महाराज.
राहुल भाऊला कामगिरी कशी?
सोपी सांगायची फक्त राजाना.
डब्या डबा घसरला राहुल भाऊ पसरला.
राहुल भाऊ पसरला,
ओ डब्या डबा घसरला राहुल भाऊ पसरला.
राहुल बाबू पसरला,
ओ राहुल बाबू पसरेला, ए राहुल बाबू पसरेला,
राहुल बाबू, राहुल बाबू पसरला.
पसरला तर पसरला, चड्डी घालायचं इसरेना.
अरे बाबा, तवा भीतीला धरून चालत होता.
सोडले देवाच्या नावाला शेतकरी दादा. हा? दादा दादा नारायण ताई रे. ऐका विश्वनामाच्या पायी
हा
100 रुपये पाऊल लईना, 50 रुपये दिले.
बर, हा
म्हणून त्या मंदाबाईंनी 50 रुपये दिले.
बर,
म्हणून मंदाबाईंनी 50 रुपये दिले.
50 रुपये दिले म्हणला महाराज.
आणि ह्या तिघी बायाला काय सांगितलं?
काय सांगितलं त्या दिघी बायांना?
सुशाबाई ओ लंकाबाई ना.
सुशाबाई, लंकाबाई,
अहो सुशाबाईच्या लय गागाट राहतो, तुम्हाला माहितीये का?
हा
सुशाबाई जर कुठं कार्यक्रमाला गेली
कधी जर कार्यक्रमाला गेली म्हणला महाराज.
साऱ्या पंक्तीत गागात राहतो सुत्याबाईचा.
हा
ओ जोडीला ती जयाबाई ग,
जयाबाई
तिघी येईनी या
येईनी येईनी काय
येईनी कशा राहत्या माहितीये ना?
बया.
सगळ्या बहिणी बहिणीचे समजायच्या.
हा
म्हणून येईनीला काय सांगितलं दादा ग?
काय सांगितलं म्हणला बाबांना?
50 रुपयाला जर तिघींनी 100 रुपयाला दिले, तुमच्या येईनी गण स्वस्त आहे, 15 रुपयाला येईने.
बर, इकडे स्वच्छच बाया बाबा.
या तिघी बायाने 50 रुपयाला 100 नाही दिले, यांना कामगिरी कशी
हा एकदम अवघड सांगायची भक्त राजा ना.
देता का? म्हणून या तिघी बायाने 50ला 100 नाही दिली दादा.
हा
50 रुपये तीन बाय मिळणार नाही. वाटाव पाडलं नाही दम असेल तर पुढे या, नाही तर मागे जा.
म्हणून जर 50 रुपयाला 100 नाही दिले, या तिघी बायाला कामगिरी कशी?
बर, एकदम अवघड सांगायची भक्त राजाना.
या मांडवाच्या दारी ग सई,
बाई ग बाई,
या मांडवाच्या दारी ग सई,
बाई ग बाई ना.
कागद टाकीला तेलकट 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 तेलकट,
टाकीला तेलकट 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 तेलकट,
कागद टाकीला तेलकट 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 तेलकट,
टाकीला तेलकट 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 तेलकट.
या मांडवाच्या दारी ग सई,
बाई ग बाई,
कागद टाकीला तेलकट
तेलकट तेलकट तेलकट.
या तिघी येईनी कशा बसल्या?
या तिघी येईनी कशा बसल्या दादा, सांगितलं पाहिजे ना.
तिघी जणी येईनी कशा बसल्या?
कशा बसल्या बाबा?
साऱ्या बाई दुनियाच्या हलकट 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 हलकट,
अरे बाई दुनियाच्या हलकट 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 हलकट,
साऱ्या दुनियाच्या हलकट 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 हलकट,
अरे बाई दुनियाच्या हलकट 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 हलकट.
चोरलेल्या वाच्या नावाला शेतकरी दादा.
दादाला दिरवादाजी, बाईला दिरवादाजी.